केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष बावीस दहा झिरो पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेत वेतनेनंतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन आज चौऱ्याऐंशी अठरा शहाऐंशी लक्ष एवढा निधी वितरित करण्याबाबत जी आर आहेत. या जी आरमध्ये आपल्याला सविस्तर डिटेलमध्ये बघायचं आहे पुढे. चला तर आपण काय दिले आहे पुढे आणि शासन निर्णय काय आला आहे ते आपण डिटेलमध्ये बघू. तर बघा, तुम्हाला हा जी आर दिसत असेल. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून हा जी आर जा जारी करण्यात आले. या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले आणि एकूण किती संदर्भ देण्यात आले, अकरा संदर्भानुसार हा जी आर तयार करण्यात आले. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चला तर आपल्याला प्रस्तावना सुरुवातीमध्ये बघू आपण. प्रस्तावना: राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचना, निष्कर्ष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा सेविका व गट प्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अभियानात नेमून दिलेल्या सेवाकरिता केंद्र शासनाने निर् केल्याप्र तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पित निधी बत्तीस शहाऐंशी आठ झिरो झिरो लक्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमधून मंजुरी देण्यात आली आहे. त्रेसष्ट हजार सातशे सहा पॉईंट पंचवीस लक्ष असे एकूण शहाण्णव हजार सा शहाण्णव हजार पाचशे चौपन्न चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस लक्ष इतके अनुदान मंजूर झाले आहेत. महा एप्रिल दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतील आज सदोतीस शहाऐंशी चौऱ्याऐंशी सहा त्रेचाळीस लक्ष एवढे अनुदान वितरित करण्यात आले आहेत. आशा सेविका व गट प्रवर्तक यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीचे मानधन अदा करण्यासाठी वाचा क्रमांक अकरा येथील सहसंचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी त्याच्या दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये प्रस्ताव सादर केला आहे. या अनुषंगाने वित्त विभागाने आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन मासिक तत्वावर अदा करण्या करण्यासाठी चौसष्ट सत्याऐंशी सात लक्ष इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या अनुषंगाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे मानधन वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. आता आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित अंदाज बत्तीस शहाऐंशी आठ लक्ष एवढं सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पूरक मागणीद्वारे मजुरी व त्रेसष्ट सत्तर सहा पंचवीस लक्ष असे एकूण शहाण्णव सत्तावन्न चारशे पंचवीस लक्ष इतकी तरतूद अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर अर्थसंकल्पित तरतुदीतून माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मानधन सदोतीस चौऱ्याऐंशी सहा त्रेचाळीस इतकं लक्ष निधी अदा करण्यात आला आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षातील मजूर अर्थसंकल्पित तरतूद व पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते माहे मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन चौसष्ट सत्याऐंशी सात इतकं लक्ष निधी लेखाशीर्ष मधून मानसिक तत्वावर अदा करण्यासाठी वित्त व नियोजन विभागाने मान्यता दिली आहे. यास अनुसरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे मानधन चौऱ्याऐंशी अठरा शहाऐंशी इतका लक्ष इतका निधी वितरित करण्यास या शासनाने या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहेत. तर बघा, दुसरा उप उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्त मुंबई यांना आहरण व सवि सवि संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी या याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांनी नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहेत. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षकाखाली खर्च टाकण्यात यावा. तो सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा. तर या टेबलामध्ये तुम्हाला दिसत असेल किती अनुदान या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि को कोणत्या सव्वीसपर्यंत पंचवीस ते सव्वीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मानधनाचं आणि सर्व या ठिकाणी या लेखाशीर्षमध्ये या टेबलमध्ये देण्यात आले. वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीस या शासन परिपत्रक सोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठ मधील मुद्दा एक ते दहा मधील अटी व शर्तीची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक व विलेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळवले असून या त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरहून प्रकरणी व वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील.